आई एकविरा देवीला आणि देव मल्हारीला वंदन करून मी durgesh bhoir आपल्या सर्वांचं mi haay Koliमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या भारतातल्या खाद्य संस्कृतीमध्ये चटणी या पदार्थाला महत्त्वाचे विशेष स्थान आहे. मग ती कैरीची असो, खोबऱ्याची असो, शेंगदाण्याची असो किंवा इतर कोणतीही असो, ती चिमूटभर जरी जिभेवरती रेंगाळली तरी आपण डोळे बंद करून चाकत चाकत तिचा आस्वाद घेतल्याशिवाय राहत नाही, बरोबर ना? तर इथल्या कोळीवाड्यात देखील अशीच एक चटणी प्रसिद्ध आहे, ती म्हणजे बोंबलाची चटणी. पाणी सुटलं ना, बरोबर आहे. तर इथल्या कोळीवाड्यातले koli बांधव हे जेव्हा बोटीवरती जातात मासेमारी करण्यासाठी, तेव्हा त्यांचा पहिल्या पाच दिवसाचा डब्बा म्हणजे बोंबलाच्या चटणी आणि भाकरीचा असतो. तर तशीच एक आगळी वेगळी ही चटणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूया या बोंबलाच्या चटणीसाठी काय काय साहित्य आहे आपल्याजवळ. सुक्या बोंबलाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आहे सुके बोंबील, एक वाटी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन चमचे koli मसाला, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक चमचा हळद, एक ते दीड इंच आलं, चवीनुसार मीठ. तर मित्रांनो, बोंबलाच्या चटणीसाठी काय काय लागणार साहित्य ते आपण बघितलेलंच आहे. तर आपण आता पुढच्या प्रोसेससाठी वळूया. आपण सगळे बोंबील एक एक करून विस्तवावरती भाजून घेणार आहोत सर्वप्रथम, आणि त्यानंतर आपण पुढे वळणार आहोत. आपण गॅस चालू करूया आणि असे एक एक करून सगळं सर्व जे बोंबील आहेत ते विस्तवावरती भाजून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचे नाही आहेत, लक्षात ठेवा. असे हलके हलके भाजून घ्यायचे. जर जमत नसेल तर तुम्ही इथे चिमटा देखील यूज करू शकता. बघा, असे या प्रकारे असे भाजले गेले पाहिजे. तर असेच मी बाकीचे देखील बोंबील भाजून घेतो. बोंबील भाजताना लक्षात ठेवायचं आहे, हात सांभाळायचा आपला, नाहीतर तुमच्या हाताला चटका लागेल, मग माझ्या नावाची बोलशाल. पूर्वी जेव्हा चूल होती तेव्हा आम्ही चुलीमध्ये राखाडीमध्ये बोंबील भुजून त्याची तयारी करायचो. ठीक आहे, आता चूल नाही आहे, आपण शेगडीचा वापर करूया. तर मित्रांनो, आपले बोंबील मस्तपैकी बऱ्यापैकी भाजून झालेले आहे. त्याचा एक मस्तपैकी एक सुगंध सुटलेला आहे. माहिती आहे तुमच्यापर्यंत तो येत नसेल, जेव्हा तुम्ही घरी करून बघाल तेव्हा नक्कीच येईल. तर हे बोंबील आता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एका मिक्सरमध्ये आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या, त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या घेत आहोत. जास्त तिखट पाहिजे तर तुमच्यावरती आहे, कसंही टाकू शकता. त्यानंतर एक इंचाचा आला. आता आपण हे सर्व मिश्रणाची पेस्ट बनवून घेऊया. आपली त्या पेस्ट देखील झालेली आहे, हिला आपण साईडला ठेवूया. आणि लगेचच जे भाजलेले बोंबील आहेत ते आपण एका पाण्यामध्ये फक्त डुबून काढणार आहोत.
पहिला काय करायचो आम्ही, पाट्या, आमच्या जुन्या घरी पाटा होता, त्याच्यावरती आम्ही ठेचून ठेचून त्याला बारीक करायचो. पण इथे मी तुमच्यासाठी एक शॉर्टकट दाखवणार आहे. हे बोंबील देखील आपण मिक्सरला ग्राइंडिंग करणार आहोत, त्याच्यानंतर आपण पुढे वळूया. तर मित्रांनो, आपले बोंबील देखील आता मस्त की खरपूस असे जाडसर असे मिक्सरला ग्राइंडिंग होऊन आलेले आहे. तर आता आपण त्याची पुढची प्रोसेस करूया. मी ते एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हा भाजलेला बोंबलाचा चुरा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. साधारण एक ते दीड चमचा आपली हिरवी पेस्ट टाकणार आहोत. त्यानंतर मी इथे koli मसाला वापरत आहे. त्यानंतर चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण मिक्स करणार आहोत. मी शाळेत असताना मला अजूनही आठवते, माझी आई मधल्या सुट्टीमध्ये डब्बा घेऊन यायची. आठवड्यातून एकदा तरी बोंबलाची चटणी असायचीच, पण ज्या दिवशी चटणी असायची ना मित्रांनो, त्या दिवशी आमच्या डब्याला एकदम घसर. आपलं मिश्रण इकडे तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मस्त की मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि बहुतेक मस्त की तेलही गरम आपलं झालेलं आहे. आपण लगेचच पुढच्या प्रोसेससाठी वळूया. तळण्यासाठी टाकण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक टिप्स देतो. बोंबीलचा चुरा झालेला आहे, त्याच्यामुळे तळताना आपण सारखं सारखं आपण त्याला परतत राहणार आहोत. नाहीतर काय होतं, काही काहींना माहिती नसल्यामुळे ते एकाच ठिकाणी ठेवलं आणि खालतून मग ते जळायला बसतं. तसं नको व्हायला. तर आपण जेव्हा टाकणार त्याच्यानंतर लगेचच आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर गॅस एकदम आपला मंद ठेवायचा आहे आणि परतायला सुरुवात करायची आहे. आपण हिला मस्त की एक दहा मिनिटे सतत परतत राहणार आहोत, एकदम कुरकुरीत करणार आहोत तिला. आणि कुरकुरीत झाल्यावर जी मजा असते ना खाताना भाकरीबरोबर, जबरदस्त. किती छान सुगंध सुटलेला आहे. तर मित्रांनो, आपली बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तिला आपण मस्तपैकी एका छानशा बाउलमध्ये काढणार आहोत आणि लगेचच तिला सर्व करायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आपली तयार झालेली आहे सुक्या बोंबलाची एकदम झणझणीत पारंपरिक पद्धतीने आणि मोजक्याच सामग्रीमध्ये तयार केलेली sukya bombilachi chutney. Koli आगरी समाजाची खाद्य संस्कृती देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात पोहोचविण्याचा यातून केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आजच्या रेसिपीतला माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या सर्वांचं mi haay koli हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय koli, जय आगरी.